नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
हा तर मला काहीतरी गोडा पदार्थ दिसत आहे.
हो, आज बासुंदी करणार आहे.
बासुंदी आहे, पण हे सीताफळ काय आहे?
अगं मग आज सीताफळाची आपल्याला बासुंदी करायची आहे, तर साहित्य बघून घ्या. सीताफळ आहे, सीताफळाचा आपण गर काढूया. साखर आहे, साखर चवीप्रमाणे टाकूया. आणि काजू बदामची ही बारीक पूड तयार केलेली आहे आणि हे जाळे आहे केलेले, विलायची पूड आहे. तर आपण आता करूया. दूध मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि थंडही झालं पाहिजे म्हणून अगोदरच गॅसवर ठेवलेलं आहे. थोडं याला घट दाटसरपणाही आलेला आहे. तर आता आपण सीताफळाचं गर काढूया. एक मोठं सीताफळ घेतलेलं आहे आपण. आता हा सीताफळाचा सीझन सुरू आहे आणि बरेच जण म्हणत होते की सीताफळाची बासुंदी दाखवा, बासुंदी दाखवा, म्हणून मग आपण सीताफळाची बासुंदी करत आहे. दूध गॅसवर ठेवलेलं आहे आणि सीताफळ कसं थोडं पिकलं पाहिजे गर काढायसाठी, आणि हे पिकलेलं आहेच. असं करून घेतलेलं आहे आणि याच्या बिया म्हणजे बाजूला करून घेऊ आणि मग चाळणीमधून त्याला हे करून घेऊ, म्हणजे मग चांगला चोथा निघून जातो आणि काही अशा दसळ्या वगैरे काही राहत नाही त्याच्यामध्ये. त्याला चवीप्रमाणे साखर टाकायची. याच्यात आपण साखर टाकलेली आहे आणि थोडीशी साखर विरघळू द्यायची आणि त्याला त्या याच्यामधून काढलं होतं. तर आता आपण ते चाळणीनं तो सीताफळाचा गर हे करून घ्या, म्हणजे मग व्यवस्थित होऊन जाते. हे साखर तिथपर्यंत विरघळून जाते सीताफळाचा गर काढेपर्यंत आणि मग आपण याला मग थोडंसं थंड करून ठेवू.
घट्ट झालेली आहे. तर सीताफळाचा आणि थोडीशी चारोळी, हे विलायची पूड. आता आपण गर काढूया. आपण याच्यामध्ये हे केलेलं आहे आणि आता हे काढल्यानंतर तो असा झालेला आहे. याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि आता या चाळणीमध्ये टाकून आपण हा गर काढूया. याच्या बिया निघालेल्या आहे पूर्ण. आणि गाऊन आपला असा गर तयार झालेला आहे बघा. आता हे दुधाचं ह्या बासुंदीचं टेम्परेचर असंच ठेवायचं की ते टेम्परेचर आपल्या बोटाला सहन होईल एवढं, तेव्हाच तो सीताफळाचा गर त्याच्यामध्ये टाकायचा. तर ते तसं टेम्परेचर झालेलं आहे आणि हा गर असा केलेला आहे आपण, तुम्हाला मी अगोदर दाखवलेलाच आहे. आणि नंतर याच्यानंतर मी चाळणीनं हे करून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये वगैरे नाही करायचं ते. तर आता याच्यात हा आपण हा मिक्स करूया. आणि याच्यामध्ये थोडंसं हे ड्रायफ्रूट, थोडीशी चारोळी आणि थोडीशी अगोदर विलायची पूड टाकलेलीच आहे मी, ही थोडी विलायची पूड. तर आहे आपली सीताफळाची बासुंदी तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा, मध्ये स्किप करत नका जाऊ, त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.